गेली दोन महिने महाराष्ट्रात प्रचाराची रणधुमाळी ही जोरात सुरू आहे. रोड शोच्या गर्दीने शहराच्या शहरं पॅक झालेले आपण पाहिलं. त्यासोबतच महत्त्वाचे नेते देशातील असतील किंवा राज्यातील पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रात फिरताना आपण पाहिलं. पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मुंबई असेल की अगदी गडचिरोली असेल, तिथपर्यंत या नेत्यांनी आपल्या पायाला भिंगरी बांधून त्यांच्या त्यांच्या पक्षासाठी हा प्रचार केला आहे. पण आता या प्रचाराचा आजचा हा शेवटचा दिवस. पाचव्या टप्प्याच्या मतदानासाठी सर्वच पक्षांनी जोरदार कंबर कसली आणि प्रचाराला पूर्णपणे झोकून दिलं. आज तोच पाचव्या टप्प्याचा प्रचार थांबतो आहे आणि त्यासोबतच पाच टप्प्यात घडलेल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये हा प्रचाराचा शेवटचा दिवस. त्यासोबतच आता उद्धव ठाकरेंचं अस्तित्व या निवडणुकीमुळे पणाला लागल्याचं बोललं जाते. तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिंदे दोन्ही ताकदीने उतरत मुंबई आपल्याकडे ओढण्यासाठी पूर्ण तयारी करत आहेत. पण नेमकं काय घडतंय, हे तेरा मतदारसंघ कोणते, त्याचं वीस मे रोजी मतदान होणार आहे, कोणत्या मतदारसंघामधून कोणता उमेदवार आहे आणि कोणाचं अस्तित्व या निवडणुकीत पणाला लागणार आहे, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ. पाचव्या टप्प्यातील पहिला महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे dhule loksabha. Dhule loksabha मतदारसंघामध्ये महायुतीकडून सुभाष भामरे हे भाजपचे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून शोभा बच्चाव या काँग्रेसच्या उमेदवार आहेत. इथं वंचितमधूनही अब्दुल रहमान यांनी अर्ज दाखल केलेला, पण त्यांचा अर्ज वैध ठरला नाही. त्यामुळेच कुठेतरी ही तिहेरी घडण्याऐवजी दुहेरी रंगत इथं जळते. तर विद्यमान खासदार सुभाष भामरे हे दोन टर्म खासदार आहेत, त्यामुळे आता हा भाजपचा गड आपल्याकडे पुन्हा ओढण्यामध्ये काँग्रेस यशस्वी होतं का हे पाहणं खरं तर dhule loksabha मतदारसंघामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. धुळ्यानंतर नंबर लागतो तो म्हणजे दिंडोरीचा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या पूर्ण निवडणुकीमध्येच खूप चर्चेला गेला. याचं कारण म्हणजे आता केंद्रीय राज्यमंत्री असणाऱ्या भारती पवार या तिथून भाजपच्या दुसऱ्या वेळेस उमेदवार आहेत आणि त्यांच्या समोर उमेदवार आला आहे तो म्हणजे भास्करराव भगरे. भास्करराव भगरेंना खरं तर भगरे सर म्हणून दिंडोरीमध्ये ओळखलं जातं. याचं कारण म्हणजे ते खरं तर महाविद्यालयामधील एक शिक्षक होते. तिथूनच समाजकार्यामध्ये त्यांनी घेतलेली आघाडी आणि तिथूनच झालेली त्यांची राजकीयमध्ये एंट्री, त्यामुळेच हा सामनाही तेवढाच महत्त्वाचा ठरतोय. आणि इथं रंगतोय तो म्हणजे कांद्याचा प्रश्न. आत्ताच झालेल्या नुकत्याच नरेंद्र मोदीच्या सभेतही काही तरुणांनी कांद्यावरती बोला अशा घोषणा देत मोदींनाही काही काळासाठी अचंबित केलं. nashik आणि दिंडोरीमध्ये कांदा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे आणि केंद्रीय मंत्री असतानाही कांद्याबद्दल बोललं नाही या म्हणून कुठेतरी भारती पवारांना विरोध होताना दिसतोय. तर दुसऱ्या बाजूला भाजपने पूर्ण ताकदीने आपला उमेदवार तिथं उतरवला आहे, त्यामुळे दिंडोरीमध्ये काय निकाल लागतो याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. दिंडोरीनंतर एक दुसरा मतदारसंघ आहे, त्याबद्दलही सर्व चर्चा झाली. तिथला उमेदवारही ठरत नव्हता, तो म्हणजे nashik लोकसभा. nashikमध्ये आता महायुतीकडून विद्यमान खासदारच हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. तर शिवसेनेमध्ये फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना संधी दिली आहे. खरं तर nashik हा कधी काळी शिवसेनेचाच गड मानला जायचा, पण शिवसेनेमध्ये बंड झाल्यानंतर nashikचे ही दोन तुकडे झाले. त्यामुळेच आता nashikमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच सामना रंगतोय आणि आता इथं कोणती शिवसेना बाजी मारते हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. eknath shinde आणि उद्धव ठाकरे दोघांनीही आपली पूर्ण ताकद पणाला लावली आहे. त्यामुळे nashikचा गड राखणं हे दोघांसाठीही तेवढंच महत्त्वाचं आहे. पण इथं एक महत्त्वाची गोष्ट घडते ते म्हणजे अपक्ष उमेदवार. इथून अपक्ष उमेदवार म्हणून शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांनी पूर्ण ताकदीने प्रचारही केला आहे. त्यामुळे आता शांतिगिरी महाराज निवडून येतात की कोणाची मतं खातात यावरूनही nashikचा निकाल हा अवलंबून असणार आहे. nashikकडून आता आपण वळूयात मुंबईकडे. मुंबईतला पालघर लोकसभा मतदारसंघ, या मतदारसंघामधून महायुतीमध्येच रस्सीखेच झाल्याचं पाहायला मिळालं. हा मतदारसंघ खरं तर शिंदेंना हवा होता, पण ठाण्याच्या बदल्यात पालघर दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात झाली आणि महायुतीकडून भाजपने हा मतदारसंघ आपल्याकडून राखण्यामध्ये यशस्वी झाले. हेमंत सावरा यांना तिथून भाजपने उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीने भारती कांबडी यांना उमेदवारी दिली आहे. तसंच वंचितनेही इथं विजया म्हात्रे आणि त्यासोबतच बहुजन विकास आघाडीनं राजेश पाटील यांना इथून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आत्ता तरी इथली लढाई तिहेरी मानली जाते. बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना आणि भाजप या तिघांमध्ये ही लढत मानली जाते. पण आत्ताचे विद्यमान खासदार जे तिथं होते ते म्हणजे राजेंद्र गावित, त्यांना डावलून भाजपने मतदारसंघात दुसरा नवीन चेहरा दिल्याने तिथं वेगळंच काहीतरी घडतंय का, अंतर्गत नाराजीमुळे कोणाला फटका बसतो हेही बघणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पालघर नंतर महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे भिवंडी. भिवंडी खरं तर महायुतीचा गड मानला जातो. कपिल पाटील हे केंद्रीय मंत्री गेली दोन टर्म तिथून खासदार आहेत, तर महाविकास आघाडीकडून बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे यांना संधी देण्यात आली आहे. शरद पवारांनी आपली सगळी ताकदही तिथं पणाला लावली आहे आणि सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्या मामाची सध्या असणारी भिवंडीमधले क्रेज पाहता इथला निकाल कदाचित अपेक्षेप्रमाणे लागणार नाही असंही बोललं जातंय. पण इथं तिसरा रंग आला तो म्हणजे एम I am मुळे. एम I एमने इथं उमेदवार दिल्यामुळे ही लढत तिहेरी होती की काय असा सगळ्यांना संशय आला. पण तिथलं मुस्लिम मतदान पाहता मुस्लिम मतदान सध्या तरी इंडिया आघाडीकडे असल्याचं कळतंय. त्यामुळेच नेमकं भिवंडीचा निकाल काय लागतो हेही वीस तारखेला मतपेटीत कोण कोणाला मतदान करतं यावरूनच अवलंबून असणार आहे. भिवंडीनंतर आपण वळूयात ते म्हणजे कल्याणकडे. कल्याण ही जागा शिंदेसाठी अस्तित्वाची मानली जाते, कारण का त्यांचा पुत्र श्रीकांत शिंदे इथून उमेदवार म्हणून उभे आहेत. त्यामुळे आता तिथून कोण लढत मारतं, कोण तिथून आघाडी घेतं हेही तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी महायुतीचा तिथं प्रचार वेगाने सुरू होता, त्यामुळे कदाचित शिंदेंचा असणारा जनसंपर्क आणि श्रीकांत शिंदेंनी एक टर्म भूषवलेली जबाबदारी, त्यामुळे कुठेतरी श्रीकांत शिंदेंचं पारडं आत्ता तरी जड दिसतंय. पण वैशाली दरेकर यांनीही त्यांना तिथं तगडी फाईट दिली आहे. ठाकरेंनी लावलेली आपली संपूर्ण ताकद वैशाली दरेकर कसा उपयोग करून घेतात हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक मात्र नक्की, कल्याणची जागा ही दोघांसाठीही प्रतिष्ठेची मानली जाते आणि त्यानुसारच तिथंच घडतोय तो म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना आणखी एक सामना.
ठाणे हे खरं तर शिंदेंचं होम ग्राउंड. आनंद दिघेंपासून ठाण्यावरती शिवसेनेची एक हाती सत्ता राहिलेली आहे. पण बंड झाल्यानंतर ठाण्यामध्ये शिंदेंनी आपलं वर्चस्व वाढवलंय. त्यामुळे ठाकरेंना ठाणे आपल्या हातात घेणं ही त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप महत्त्वाचं वाटते. त्यामुळे आत्ता तिथले सिटिंग खासदार उद्धव ठाकरेंनी राजन विचारे यांनाच पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर महायुतीकडून माजी महापौर नरेश म्हस्के आता शिंदे गटाकडून उभे राहत आहेत. त्यामुळे आता तिथं काय घडतंय, शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक असाच सामना ठाण्यामध्ये रंगतोय. ठाणे हे शिंदे आपल्या हातात ठेवण्यामध्ये यशस्वी होतात की ठाकरे त्यांच्या हातातून ठाणे हिसकावून घेतात हे पाहणंही तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघ ही तेवढा चर्चेला गेला. याचं कारण म्हणजे इथं पण पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे बाण विरुद्ध मशाल असा सामना रंगतोय. काही दिवसांपूर्वी ठाकरेंकडून शिंदेकडे गेलेला आमदार यामिनी जाधव इथून शिंदे गटाच्या उमेदवार आहेत. तर महाविकास आघाडीने सिटिंग खासदार अरविंद सावंत यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. खरं तर south Mumbai म्हणजेच दक्षिण मुंबई हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. मिलिंद देवरा तिथून दोन टर्म खासदारी होते, पण त्यानंतर शिवसेनेनं तिथं आपलं वर्चस्व निर्माण केलं आणि अरविंद सावंत तिथून निवडून आले. पण आता शिवसेनेतच बंड झाल्यानंतर आणि मिलिंद देवरा हे शिंदे गटातच सामील झाल्यानंतर तिथली लढाई ही तेवढी चुरशीची होणार एवढं मात्र नक्की. दक्षिण मुंबईनंतर महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. महायुतीकडून इथं राहुल शेवाळे हे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून अनिल देसाई हे तिथून उमेदवार आहेत. इथला सामना असा घडतोय तो म्हणजे ठाकरेंचे अत्यंत विश्वासू अनिल देसाई विरुद्ध शिंदेचे अत्यंत विश्वासू राहुल शेवाळे, म्हणजे दोन कट्टर शिवसैनिकांमध्येच इथं पुन्हा एकदा सामना घडून येतोय. त्यामुळे मशाल की धनुष्यबाण, मुंबईकर कोणाला साथ देतात त्यावरूनच ठाकरे की शिंदेचं तिथं वर्चस्व हे ठरणार आहे. त्यानंतर मतदारसंघ येतो तो म्हणजे मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघ. पियुष गोयल हे केंद्रीय मंत्री भाजपकडून तिथून उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून भूषण पाटील हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्यामुळे आता तरी पियुष गोयल यांची तिथं आघाडी दिसते प्रचारामध्ये. त्यामुळेच आता काँग्रेस तो गड पुन्हा आपल्या हातात घेते की पियुष गोयल यांना मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातील मतदार कौल देतात हे वीस तारखेला कळेल. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ. महायुतीकडून तिथं उज्ज्वल निकम यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर महाविकास आघाडीकडून आमदार वर्षा गायकवाड या काँग्रेसच्या उमेदवार आहेत, तर वंचितकडून संतोष अंबुलगे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर हा मतदारसंघ आत्ता तरी खूप चर्चेला जातो. याचं कारण म्हणजे भाजपने पूनम महाजन याचा पत्ता कट करून उज्ज्वल निकम यांना इथून उमेदवारी दिली. त्यामुळे आता निकम विरुद्ध वर्षा गायकवाड हा सामना कसा रंगतो, कोण बाजी मारतं हे आता येणाऱ्या चार जूनलाच समजेल. त्यानंतर मुंबईतला आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ. महायुतीकडून मिहीर कोटेचा यांना इथून उमेदवारी देण्यात आली आहे, तर संजय दीना पाटील हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून मैदानात उतरले आहेत. इथं गुजराती विरुद्ध मराठी असा वाद निर्माण केल्याचा आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं. त्यामुळे आता इथं कोण जिंकून येतं, कोणाला मतदार आपला मताधिक्य सर्वात जास्त देतं हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे दोन कट्टर शिवसैनिकांची तर लढाई होत आहे आणि शिंदे की ठाकरे हाच प्रश्न पुन्हा एकदा मुंबईकरातील मतदारांसमोर उभा ठाकला आहे. याचं कारण म्हणजे महायुतीकडून रवींद्र वायकर यांना एकनाथ शिंदेंनी उमेदवारी देऊ केली आहे, तर दुसऱ्या बाजूला अमोल कीर्तीकर हे ठाकरे गटाकडून उमेदवार आहे. मी बोलतोय ते म्हणजे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाबाबत. त्यामुळं आता इथून ठाकरे की शिंदे हा निर्णय तेथील मतदारांना घ्यायचा आहे. हे होते तेरा लोकसभा मतदारसंघ आणि तेथून उभे असलेले उमेदवार. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या मतदारसंघातून कोण विजयी होईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.